तर मित्रांनो, कल्पना करा एक शांत सकाळ. एक महिला आपल्या पतीसोबत स्कूटरवरून आपल्या घरी परतत आहे आणि अचानक एक BMW तिच्या गाडीला जोरदार धडक देते आणि तिच्या शरीराला तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेते. तर हा भयानक अपघात वर्लीच्या रस्त्यावर घडला. मी तुमचा निखिल आणि आज आपण या भयानक वर्ली हिट अँड रन प्रकरणाच्या सविस्तर चर्चा करू. ही घटना कशी घडली, त्याचे परिणाम काय होते आणि कायद्याने काय कारवाई केली हे आपण जाणून घेऊया.
हो गया उसके बोनेट पे हाथ मारा, फिर भी नहीं रुका वो, मैं भाग के गया वो. कैसे ऐसा नहीं घसीटा है, उसको कितना जलन हो गया होगा, उसको कितनी वेदना हो गई होगी, सब लोग जानते हैं मगर कुछ नहीं हो रहा है.
7 जुलै 2024 रोजी मुंबईच्या वर्ली परिसरात हा भयानक अपघात घडला. मुख्य आरोपी Mihir Shah, 24 वर्षीय युवक आणि Kaveri Nakhwa 45 वर्षीय महिला या दोघांचा यात समावेश होता. त्या रात्री Mihir Shah दोन ठिकाणी मद्यपान करून बाहेर पडला होता. प्रथम जुहूतील वाईस ग्लोबस टपस बारमध्ये आणि दुसरा मलाड आणि बोरिवली दरम्यानच्या एका ठिकाणी. सो Kaveri Nakhwa आणि तिचे पती प्रदीप नाखवा हे वर्ली कोळीवाड्यातील रहिवासी होते. त्या रात्री हे लोक मच्छी खरेदी करून घरी परतत होते, पण या अपघाताने कावेरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याचे पती प्रदीप यांना गंभीर इजा झाली. त्या रात्री Mihir Shah आणि त्याचा ड्रायव्हर राज ऋषी मरीन ड्राईव्हवर भेट देण्यासाठी बाहेर पडले होते. मरीन ड्राईव्हवर पोचल्यावर Mihir Shah ने जबरदस्ती कारची की घेऊन ड्रायव्हिंग सुरू केले. सो गाडी वर्लीच्या डॉक्टर ॲनी बेसंत रोडवर आले असताना Mihir Shah च्या BMWने एका स्कूटरला जोरदार धडक दिली. त्या स्कूटरवर प्रवास करत असलेले प्रदीप नाखवा आणि Kaveri Nakhwa यांना गंभीर इजा झाली. पण सुदैवाने प्रदीप साईडला पडल्या कारणाने त्याचा जीव वाचला, पण दुर्दैवी कावेरी यांचं शरीर गाडीच्या चाकाखाली अडकले आणि Mihir गाडी थांबवण्याच्या ऐवजी त्यांना तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. हे दृश्य बघणारे नागरिकांनी Mihir ला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण Mihir गाडी थांबवलीच नाही. या भयानक अपघातानंतर Mumbai पोलिसने तत्काळ कारवाई करत Mihir ला अटक करण्याचे प्रयत्न सुरू केले. Mihir Shah ने आपल्या ओळख लपवण्यासाठी दाढी कटिंग करून केस कापून आपल्या दिसण्यात बदल केला होता.
पोलिसांनी 14 लोकांची टीम तयार करून अखेर Mihir ला विरार इथून अटक केले.
Has been arrested after 3 days. He's finally been nabbed by the Mumbai cops. The 24-year-old VIP brat will, after all, pay for his crime after.
Mihir Shah ला 16 जुलैपर्यंत पोलिसांच्या कोठडीत ठेवण्यात आले आहे. Shiv Sena पक्षाने Mihir Shah चे वडील Rajesh Shah यांना पक्षातून काढून टाकले आहे आणि महाराष्ट्रातले मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या प्रकरणात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे आणि आरोपीला सोडले जाणार नाही असे आश्वासन दिले आहे. पोलिसांनी साक्षीदाराचे साक्ष घेऊन हा सीन रिक्रिएशन केला आणि अपघाताची खरी स्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला.